नमस्कार, मी प्राध्यापक राजेश प्रभाकर मुरुमकार, कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला विकसित कमी खर्चाचे शेतावरील शीतक साठवणगृह. हे जे साठवणगृह आहे, शेतकऱ्यांनी हार्वेस्टिंगनंतर जो माल आहे तो ताबडतोब शेतकऱ्याला जर साठवून ठेवायचा असला तर तो ताबडतोब उन्हाळ्यामध्ये आपण हा माल या साठवणगृहामध्ये साठवू शकतो. आणि या स्ट्रक्चरमध्ये हे स्ट्रक्चरची जोडणी आणि विभागणी हे अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण जागेवरच करू शकतो. या स्ट्रक्चरचे वैशिष्ट्य असे आहे की या स्ट्रक्चरमध्ये उन्हाळ्यात राहणारे तापमान जे आहे ते जवळपास बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असते. ते तापमान आपण बारा ते पंधरा अंश सेल्सिअसनी कमी करू शकतो. म्हणजे उन्हाळ्यामध्ये या स्ट्रक्चरमधील तापमान जे आहे ते अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअसपर्यंत आपण कमी करू शकतो. या स्ट्रक्चरमध्ये आपण सेल्युलोज पॅडचा वापर करून इव्हॅपोरेटिव्ह कूलिंग प्रिन्सिपल जे आहे, बाष्पकीय शीतकचं जे प्रिन्सिपल आहे, जे तत्व आहे ते त्याचा आपण वापर करून हे ही जी संरचना ही तयार केलेली आहे. या संरचनेचे क्षमता जी आहे ती अडीच टन आहे. याच्यामध्ये आपण टमाटे जे आहे, टोमॅटो, ते जवळपास दहा ते बारा दिवस आपण त्यामध्ये सुरक्षित ठेवू शकतो, त्याचे आयुष्यमान वाढवू शकतो. भेंडी आहे, त्याच्यानंतर सिमला मिर्च आहे, काकडी आहे, पाच ते सहा दिवस अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आपण ह्या स्ट्रक्चरचा वापर करून आपण त्याच्यामध्ये साठवू शकतो आणि नंतर आपल्या गरजेनुसार शेतकरी बाजारामध्ये विक्री करता नेऊ शकतो. या स्ट्रक्चरमध्ये आपण झिंक ॲलम मटेरियलचा वापर करून हलक्या कमी वजनाचं हे स्ट्रक्चर आहे, परंतु वा वादळ वगैरे आलं तरी हे स्ट्रक्चर जागेवर टिकून राहते. आणि याच्यामध्ये जे पाणी आहे, वरून जे पाणी आपलं या पॅडवर पाडणारं जे पाणी आहे ते परत रिसर्क्युलेट करून आपण तेच पाणी आपण याच्यासाठी वापरू शकतो. बाहेरची हवा जी आहे आतमध्ये ती फिल्टर होऊन आतमध्ये जात असल्याकारणाने आतमध्ये थंडावा निर्माण होतो आणि आतमधील तापमान जे आहे ते बाहेरच्या तापमानापेक्षा बारा ते पंधरा अंश सेल्सिअसने कमी होते. त्यामुळे आपण यामध्ये भाजीपाल्याचे जे आयुष्यमान आहे, जसे टमाटे, काकडी, शिमला मिर्च, भेंडी यांचं आयुष्यमान आपण याच्यामध्ये वाढवू शकतो. या इत्यादी पिकांवर आम्ही प्रयोग करून हे आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. याची साईज जी आहे हे दोन पॉईंट चार बाय दोन पॉईंट चार बाय दोन पॉईंट चार म्हणजे टोटल आठ क्युबिक मीटरचं हे स्ट्रक्चर आहे आणि याची टोटल क्षमता जी आहे ती अडीच टन क्षमता आहे. यामध्ये आपण कॅरेट यूज करून त्याच्यामध्ये आपण अडीच टन टोमॅटो साठवण करू शकतो. आणि याचे जे याचे चार ज्या भिंती आहेत त्या सेल्युलोज पॅडचा वापर, हनीकॉम म्हणतो आपण याला, हे सेल्युलोज पॅडचं मटेरियल जे आहे ते वापरून आपण चार साईडचे चार भिंती आपण याच्या उभ्या केलेल्या आहेत. सोप्या पद्धतीने आपण याला अटॅच करू शकतो आणि सोप्या पद्धतीने आपण त्याला वेगळं करू शकतो. अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण हे स्ट्रक्चर जागेवर उभं करू शकतो आणि काम झाल्यानंतर आपण हे वेगळं करून आपण हे ज्या ठिकाणी न्यायचं आहे त्या ठिकाणी आपण नेऊ शकतो. पोर्टेबल पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायसाठी सोयीचं आहे. आम्ही शेतकऱ्यांना जे याचे प्रसिद्धी सुरू आहे, आपल्या विभागाला जे शेतकरी भेट देतात त्यांना आपल्या विभागामध्ये अडीच टन क्षमतेचं स्ट्रक्चर आपल्या इथं उभं आहे. आम्ही त्यांना शेतकऱ्यांना दाखवत आहोत आणि बरेचसे शेतकरी जे आहेत भाजीपाला उत्पादक त्यांना हे स्ट्रक्चर आवडलेलं आहे. जास्त दिवस झालेले नाहीत, आता नुकतंच हे रिलीज झालेलं आहे, तर शेतकऱ्यांमध्ये प्रसिद्धीसाठी प्रयत्न सुरू आहेत. कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विभागाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा पुढील माहितीसाठी.